राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
नमस्कार, मी रमेश जयराम देशमुख, जिल्हा परिषद सदस्य कोतुळ. या विकास क्रांती सेनेचा हा जो 8 जानेवारीपासून घारगाव ते अकोले पायी मोर्चा जो निघाला आहे त्या संदर्भात मी थोडं बोलणार आहे. तर हा जो आमचा पट्टा आहे, हा इकडचा वरचा कच नदीच्या परिसरातील ह्या पट्टा कायम इथून मागं आणि इथून पुढं आत्तापर्यंत हा ओपन पट्टा कायम दुर्लक्षित राहिला आहे आणि हा दुर्लक्षित राहिल्यामुळं आम्ही कायम विकासापासून वंचित राहिलो. दुसरा मुद्दा असा का बोटा ते राजूर हा जो राष्ट्रीय राज्यमार्ग आहे 23, हा 23 राज्यमार्ग इतका रहदारीचा मार्ग आहे का इकडून पुण्याकडे जाणारे, नगरकडे जाणारे, मुंबईकडे जाणारे, एवढा मोठा दळणवळणाचा मार्ग असून सुद्धा आणि तालुक्यातील राजूर, कोतुळ, समशेरपूर हे 2-3 मोठाली गावं आणि या गावांना जोडणारा हा मार्ग असताना सुद्धा हा मार्ग मागच्या इथून मागच्या काळात हा दुपदरी होणं गरजेचं होतं. पण हा अजून म्हणजे 21व्या शतकात आपण 70 वर्ष उलटून गेले आपल्याला स्वातंत्र्य मिळून, तरी हा एवढा मोठा रहदारीचा पुणा, नाशिक, मुंबई, अकोला इकडे जाणारा हा मार्गसुद्धा अजून आमचा सिंगल आहे. तो मार्ग दुपदरी झाला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. दुसरी महत्त्वाची मागणी, जो आमच्या जी रेल्वेचा हा सर्वे झाला आहे, तो रेल्वेचा सर्वे जो अकोला तालुक्यातून जात होता तो काही कारणामुळं कुणी केला काय मला त्याच्या खोलात जायचं नाही, पण तो रेल्वे मार्ग जर आमच्या अकोला तालुक्यातून गेला तर नक्कीच आमच्या भागाला त्याचा परिणाम दळणवळणामुळं किंवा याच्यामुळं नक्कीच त्याचा फायदा होईल. तर ती रेल्वेसुद्धा ती आमच्या तालुक्यातून गेली पाहिजे आणि त्याचा परिणाम असा होईल का दळणवळण जर हे व्यवस्थित झालं तर इकडं भंडारदऱ्याकडं, कळसुबाईकडं, हरिश्चंद्राकडं, सांदनदरीकडं जाणारे जे पर्यटक आहे जे मुंबई पुण्याकडून येतात, ह्या रस्त्याचा फार मोठा आडकाठीचा मार्ग या निमित्ताने होतो. तो जर झाला तर त्याचा नक्कीच परिणाम आपल्या ह्या अकोला तालुक्यातील सगळ्याच लोकांसाठी, सगळ्याच समाजासाठी त्याचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं सगळं तुमचं हा परिणाम आपल्या पर्यटनावर होणार आहे आणि हे पर्यटन जर वाढलं तर पर्यायाने तालुक्यात उत्पन्नाचा स्रोत वाढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं तो मार्ग होणं फार महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी, ही जी 8 जानेवारीला विकास क्रांती सेना ही पायी मोर्चा जो अकोला तालुक्यात निघाला हा घारगावला सकाळी 8ला निघणार, तिथून बेलापूर, दुसरा मुक्काम ब्राह्मणवाडा, तिसरा मुक्काम कोतुळ आणि चौथा मुक्काम अकोला तहसीलवर जाणार आहे. तर सगळ्या ग्रामस्थांना, परिसरातील लोकांना माझी या निमित्तानं विनंती आहे, सगळ्यांनी ग्रामपंचायतचे ठराव ज्या त्या ज्या ज्या गावांनी ह्या कार्यकर्त्याकडे आणून दिले पाहिजे ह्या मागण्यांचे आणि ह्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालं पाहिजे. मी अशी सगळ्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.